You're watching Ahmednagar City Channel.
सन्माननीय खासदार निलेश लंके साहेब त्यांनी आज जी नामदार साहेबावर टीका केली, माझं एकच म्हणणं आहे की खासदार साहेबांनी निवडून आल्यानंतर प्रथमतः आमचा साखळा योजनेवर लक्ष द्यायला पाहिजे होतं, परंतु त्याचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करून आज महायुती सरकारने दुधाला 30 रुपये हमीभाव आणि अनुदान 5 रुपये द्यायचं ठरलंय. कांद्याचे भाव वाढलेत, मग अशा प्रसंगी त्यांना नौटंकी करायची गरज काय? त्यांनी इतर प्रश्नावर लक्ष द्यावा. शेतकऱ्याच्या प्रश्नावर तर महायुती सरकार अतिशय सकारात्मक आहे आणि ते नामदार राधाकृष्ण विखे साहेब सुद्धा त्याचा सहभाग घेऊन अतिशय चांगलं काम करतायत. महायुती सरकार चांगलं काम करतंय. पण माझी आमच्या खासदारांना एक नम्र विनंती आहे की आपण नौटंकी बंद करा आणि नौटंकी बंद करून इतर प्रश्न, आता बाकीचे जे प्रश्न तुम्ही प्रलंबित ठेवलेत आणि जे खटाखट आश्वासनं दिलेत ते पूर्ण करा. आमच्या महायुती सरकारने आताच लाडकी बहीण योजना आणली, कापसाला अनुदान दिलंय, दुधाला अनुदान देत आहे, युवकांना या ठिकाणी अनुदान देण्याचा शासनाने निर्णय घेतलाय. आमचं शासन कुठेही कामाच्या बाबतीत कमी पडणार नाही. लंके साहेबांना म्हणावं आता बाद झालं, आधी तुम्ही निवडणुकीच्या आधी बरीच नौटंकी केली, आता जरा कामाकडे ध्यान द्या आणि तुमची नौटंकी बंद करा आणि नामदार साहेबांवर आरोप करायचं जरा बंद करा.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.